राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त तसेच शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत सर्व विद्यार्थ्यांना सत्कार समारंभ सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम शिवसेना युवासेना देवद शाखेतील उपविभाग प्रमुख जयंत पाखरे, हेमंत म्हात्रे यांनी पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं. या कार्यक्रमास शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड श्री शिरीष घरत यांच्या हस्ते दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना सन्मानचिन्ह वितरित करण्यात आलं. यावेळी शिवसेना विधानसभा संघटक दीपक निकम, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, शिवसेना प्रणित डॉक्टर सेलचे उपाध्यक्ष डॉक्टर आदेश बांदेकर, रॉयल इंग्लिश स्कूल दैवत मुख्याध्यापिका नजीना पालेकर वरील मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.